नमस्कार मित्रांनो, दरवर्षी दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील होणाऱ्या M H T C E T, J double E आणि नीट या परीक्षेसाठी महाज्योती संस्थेच्या माध्यमातून मोफत tab दिला जातो. तर यावर्षीसुद्धा जे काही form आहे ऑनलाईन मागवण्यात आले होते. या संदर्भातला नोंदणी कशा पद्धतीने केली जाते याचासुद्धा आपण व्हिडिओ पाहिला होता. तर आता त्याची जी काही विद्यार्थ्यांचे जे काही फॉर्मचे चेकिंग होऊन आता त्यांनी जे काही पात्र विद्यार्थ्यांची सात हजार एकूण विद्यार्थ्यांची यादी जी आहे ती कॅटेगरीनुसार त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश केलेली आहे. यामध्ये ओ बी सी असेल, त्यानंतर व्ही जे असेल, N T B, N T C, N T D आणि एस बी सी, त्यानंतर पी डब्ल्यू डी आणि ऑर्फन अशा पद्धतीची कॅटेगरी वाईज त्यांनी जी काही वॅकन्सी आहे ती लावलेली आहेत. तर या याद्या तुम्ही तुमच्या जी काही Website असेल महाज्योती संस्थेची, या याद्या पाहण्यासाठी आपल्याला महाज्योती वेबसाईटवरती जाऊन आपण पाहू शकतो. तर या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही, तुम्हीसुद्धा जर यासाठी form भरला असेल किंवा तुमच्या ओळखीचे मित्र असेल कोणी, त्यांनी जर form भरला असेल तर तुम्हाला त्या लिस्टमध्ये जाऊन तुमचं नाव जे आहे ते कशा पद्धतीने चेक करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटवरती आल्यानंतर C E T, J double E, NEET सव्वीस परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता पात्र विद्यार्थ्यांना मोबाईल आणि सिम देण्यात येणार आहे. यामध्ये यासाठी सत्तावीस जून दोन हजार चोवीस ते दहा सप्टेंबर या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. तर आता त्या अर्जाची या ठिकाणी चाळणी करण्यात आलेली आहे आणि एकूण सात हजार विद्यार्थ्यांची जी काही निवड करण्यात आलेली आहे तर ती यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर दिव्यांग व अनाथ विद्यार्थ्यांची उपलब्ध नसल्याने असलेल्या जागाकरिता सर्वसाधारण प्रवर्गातील विद्यार्थ्यांची निवड करण्यात येत आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाज्योती tab व सिम कार्ड वितरण करण्यात येईल. याबाबतची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना वेळोवेळी महाज्योतीच्या वेबसाईटवरती सांगण्यात येईल. तर आता ही या लिस्ट आहेत ओ बी सी, त्यानंतर इथे व्ही जे आहे, इथे पाहू शकता. अशा पद्धतीने क्लिक केलं तर यामध्ये लिस्ट ओपन होणार. याला याच्यामध्ये कंट्रोल फाइंड एफ करून तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता. त्यानंतर N T B, N T C, N T D, S B C, P W D आणि ऑर्फन अशा पद्धतीची यादी तुम्ही इथून तुमचं नाव, मित्राचं नाव कोणाचं पाहायचं असेल तर पाहू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.